नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी निघालो आहे दगडीचा येथील आई माऊली बघायला, भायखळ्याला. ट्रेन खूपच लेट होती, तरी पण भायखळ्याला पोचलो. स्टेशनच्या बाहेर बाबाची वाट बघतोय, तो पण गाडी घेऊन आला. तसं आम्ही पोचलो दगडीचा इकडे. मस्त असं डेकोरेशन होतं एंट्रीलाच.
नवरातीच्या 9 दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरातीच्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो, भक्त गो, तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो, भक्त ग, तुझ्या भेटीला येतोय आज.
सोनचाफ्याची फुलं मालेला, मालूनशी शोभते तुझ्या वेणीला.
डोंगराव आई तुझ्या दवना फुलला, फुलांचा वास गेला भक्ता घराला.